पिपाणी आणि तुतारीचा जो वाद वाद आहे त्यामध्ये बरीचशी मतं अ, पिपाणीला मिळाल्याचं चित्र सध्या महाराष्ट्रात पाहायला मिळतं. त्यांनी उमेदवार आणले.
आमचे सगळे उमेदवार ज्या विजय झालेला आहे त्या सगळ्यांच्यात ऑन अन ॲव्हरेज पंचेचाळीस ते पन्नास हजार मतं आमची पिपाणीला गेली आहेत. आणि एकमेव मतदारसंघ आहे भगरेंचा, म्हणजे दिंडोरीचा, तिथं एक लाख तीन हजार मतं पिपाणीला गेलेली आहेत. आणि पिपाणीचं नाव तुतारी आहे आणि त्यामुळे लोकांचा थोडासा गैरसमज झाला. निवडणूक आयोगाकडे आम्ही याच्याबद्दल जाणार आहोत, त्यांना इन्फॉर्म केलेलं आहे. निवडणुकीच्या आधी देखील आम्ही याला ऑब्जेक्शन घेतलेलं होतं.
हाँ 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 हाँ.
jayant patil साहब, हिंदी में साहेब, साहेब, बीडमध्ये बीडमध्ये मुस्लिम.
सातारा लोकसभा मतदारसंघ आमची सीट ही काहीतरी बत्तीस पस्तीस हजाराने गेली आणि तिथं पिपाणीला मतं सदतीस हजार गेलेली आहे. त्यामुळे सातारा ही सीट ही म्हणजे आम्हाला फटका बसलेली एक सीट आहे. बाकीचे मार्जिनच एवढे मोठे आहेत बाकीच्या सगळ्या मतदारांचे, उमेदवारांचे, पण तरी त्यांच्या मतात पंचेचाळीस, पन्नास, पासष्ट हजार अशा पिपाणीला मतं गेलेली आहेत. भगरेंच्याकडे एक लाख तीन हजार दिंडोरीला.